अरे, गनिमांची घोडी पाणी पित नाहीत, नक्कीच संताजी घोरपडे आणि धनाजी जाधवराव आले असतील, अशी भीम गर्जना छत्रपती राजाराम महाराजांच्या काळात मुघल सैन्यात पसरली होती. अशा महापराक्रमी सेनापती संताजी घोरपडे यांचा मृत्यू कसा बरं झाला असेल? चला पाहू. छत्रपती राजाराम महाराजांची नाराजी आणि धनाजी जाधवांसोबत झालेला वाद यामुळे संताजी घोरपडे हताश झाले होते आणि ते थेट साताऱ्यातील शिंगणापूर जवळच्या डोंगरात येऊन राहू लागले. एका बाजूस राजाराम महाराजांची फौज तर दुसऱ्या बाजूस मोगलांची फौज, अशा दुहेरी पेचात संताजी घोरपडे सापडले होते. एके दिवशी संताजीराव शंभू महादेव डोंगरावर आपल्या तळावरून घोड्यावर बसून आंघोळीस आले असता सूर्यनारायणास नमन करण्यासाठी डोळे मिटून पूर्वेस ध्यानस्थ झाले असता दबा धरून बसलेल्या दगाबाज नागोजी माने यांच्या मारेकऱ्यांनी संताजी घोरपडे यांच्यावर हल्ला करून त्यास ठार केले. औरंगजेबाच्या तळावर हल्ला करून त्यांच्या शामियान्याचे सोन्याचे कळस कापून आणणाऱ्या मराठ्यांच्या महापराक्रमी सेनापतीचा असा दुर्दैवी अंत झाला.